किल्ला छान आहे आणि वातावरण देखील तेवढंच छान आहे. आणि आता आपण समोरील वाड्याच्या अवशेष जर पाहून पुढे आलो ना, तो समोर किल्ल्याचं हे दिसतंय महाद्वार आहे दोन्ही साईड. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत बाणेरच्या पुढे पुढे नाही बाणेर नाही, चांदणी चौकाच्या पुढे येऊन थांबलोय. इथं मते आणि जोशी यांना घेतलंय. आपण तळेगावरून निघालो, एक साडेतीनची लोकल ती आली चार वाजता. चारच्या लोकलनी कासरवडीला आलो. कासरवडीवरनं मला पिकअप केलं यांनी आणि आता इथून पुढचा आपला प्रवास. उद्या आपला ट्रेक आहे चंदन वंदन. जय शिवराय मित्रांनो. तर आत्ता आपण आहोत राऊतवाडीमध्ये. आता यो समोर इथं गाडी पार्क केली आहे आणि आपला रात्रीचा मुक्काम इथे असणार आहे. आणि याच्या बॅक साईडलाच पाठीमागे आहे चंदन वंदन किल्ला. सकाळी आपल्याला जायचं आहे चंदन वंदन किल्ल्याची भ्रमंती. तर आता आपण जेवण करणार आणि या ठिकाणी टेंट लावून आराम करणार. सकाळी सकाळी लवकर किल्ला. Good morning. तर आपण सगळेजण उठलो आता, वाजले सा साडेचार सकाळचे. सगळ्यांचं जवळजवळ आता आवरलं आहे. तर मग व्यायामशाळा व्यायामशाळेमध्ये झोपले होते. बाकी इथे समोर आहे राऊतवाडीचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर. सकाळी सकाळी दर्शन घेऊ पांडुरंगाचं आणि आपल्या ट्रेकचा करायचं. आता वाजले पाच आणि त्या मंदिराच्या समोर इथे समोर आहे शाळा आहे जिल्हा परिषद, त्या ठिकाणी आपण मुक्काम केला होता. तुम्ही जर कधी इकडे येणार असाल तर शाळेमध्ये मुक्कामाची सोय होऊ शकते, पण लवकर आला तर.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आपण आता गणेश खिंडीमध्ये, ही समोर गणेश खिंड आहे. आता अंधार असल्यामुळे बाकी काही जास्त दाखवता येणार नाही, त्याच्यामुळे चला आता ट्रेक चालू करायचा. मित्रांनो, आपण सकाळी साडेचार वाजता आवरून राऊतवाडीमधनं हे समोर दिसते ही खिंड, गणेश खिंड आहे, तिथं गाडी पार्क केली आहे. आणि ह्या डोंगराच्या पोटाने, म्हणजे हा जो चंदन किल्ला आहे, चंदन किल्ल्याच्या बरोबर पोटापोटाने आपण या खिंडीमध्ये येतो. समोर दिसतोय हा वंदन आहे. आणि आज आपल्याबरोबर हे आहे सतीश गाडगे, यांनीच आपल्याला रात्री त्या शाळेमध्ये त्या जिममध्ये राहण्याची सोय केली होती.
नमस्कार.
तर समोरची कुठली कुठली गाव आहेत ते?
ही खालची बेलमाची, वरची बेलमाची, त्या दोन दिसतात ते.
हां हां अच्छा, हां हां
त्याच्या पुढची किकली, त्याच्या पुढे किसान सहकारी कारखाना आणि त्याच्या पलीकडे highway, national highway Bhuinj गाव आहे.
national highway.
आणि या वाड्या आहेत, या बारा वाड्यांची आता रविवारी
आणि इकडनं वरती येणार रस्ता कुठून येतो तो?
एक आहे ती बेलमाची आहे, तिथून असा वरती येतो, असा झाडीतनं हां वरती येतो.
नाही, ह्या झाडीमधूनच वरती येतो का?
आता तिथं हा इथंच येतो, समोर येतो.
नाही, इथपर्यंतच येतो का परत? इथं समोरच येतो. तर चला आपण प्रथम या चंदन मंदिर वंदन किल्ल्यामधील पहिला किल्ला जो वंदन आहे, त्या किल्ल्याला वंदन करू. पूर्ण हां पूर्ण प्र प्रभात फेरी वंदनची करू, नंतर चंदन करू. आणि खिंडीमधून जर आपण डाव्या बाजूने जर पुढे आलं चंदन किल्ल्याच्या, तसं वरती आल्यावरती हे बांधकामाचे अवशेष भेटतात. स्थानिकांच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी वाडा होता, मात्र आता त्याचा खाली खाली चौथरा शिल्लक आहे, जोतं शिल्लक आहे. आणि इथून पुढे जर आलं जो किल्ल्याचा जे महाद्वार आहे, हे महाद्वार हे लागतंय समोर. महाद्वारा जर जवळ आलं, समोरची कमान, डाव्या बाजूस इथे गणपती आहे, कमल पुष्प आहेत, कमान देखील तेवढीच सुंदर आहे. आणि आतमध्ये जर आलं तर दोन्ही बाजूस दोन देवड्या आहेत. देवड्या ती बांधीव देवड्या आहेत, भक्कम स्थितीत आहेत. त्यांना तीन तिन्ही बाजूस कोनाडे आहेत, याला दोन बाजूस कोनाडे आहेत. आणि इथपर्यंत येत आहे आता. आता झालाय सूर्योदय. पाहताय हा सूर्योदय.
सकाळी आपला साडेपाचला गणेश खिंडीमध्ये प्रवास चालू झाला. तिथपासून वरती हा समोर दिसतो चंदन किल्ला. चंदन किल्ल्याच्या बाजूबाजूने आपण खिंडीमध्ये आलो. त्या खिंडीमधून पुन्हा ह्या सगळे खाली आलो. खालनं परत इथे हा समोर दिसतोय हा महादरवाजा. महादरवाजापासून पुढे आल्यावरती किल्ल्याचं लागणारं हे दुसरं गेट, मात्र वरचं बांधकाम हे मला वाटतं नंतर केलेलं असेल किंवा नंतरच्या काळात बनवलेलं असेल. पूर्ण हे बांधकाम मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलेलं होतं. हे आपले सतीश आहेत, ते सांगतात की हे पूर्ण बांधकाम मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं होतं, बरोबर. ते आणि त्यावेळेला ह्या बाजूनी वरती जायला रस्ता लोकांनी केला होता. पण यांच्या गावातल्या मुलांनी, शिवप्रेमींनी हा मार्ग श्रमदान करून मोकळा केला. वंदनगड जे प्रतिष्ठान आहे त्यांचं, त्यांनी हा किल्ला मोकळा केला आहे. हा मार्ग, हा महादरवा दरवाजा दुसरा आणि पहिला महादरवाजा देखील, तो देखील जवळजवळ मातीमध्ये गाडलेला होता. त्याला देखील मोकळा श्वास देण्याचं काम हे वंदनदुर्गप्रेमी जे शिवप्रेमी त्यांनी केलं आहे. आता पाहिलं ह्याच्यावरती एक शिलालेख आहे, मात्र ह्या दरवाजाला लोखंडाचा आधार देण्यात आला आहे, जेणेकरून खाली ते ढासळू नये. आणि इथून जर आतमध्ये जर आलं तर आपल्याला हे दोन्ही बाजूस पहिलं इथनं काटकोनात रस्ता वळतो आणि त्याच्या समोरच्या बाजूस ह्या देवड्या आहेत. मात्र देवड्या भरपूर आहेत. देवड्या असतील किंवा बाकी सैनिकासाठी आराम करण्यासाठी जागा असेल. मात्र आता देखील या ठिकाणी या शिवप्रेमींनी जे गड किल्ल्यांचे दगड आहेत ते गोळा करून जतन करून ठेवले ते या ठिकाणी. एक काम कर, तू चल पुढे. हा, म्हणजे ह्या हा दर्जा देखील पूर्ण पूर्ण बुजलेला होता.
बुजले होतं हे सगळं.
म्हणजे पाहिलं मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर हे देखील शिवसेवाच आहे, छत्रपती महाराजांची केलेली सेवा.
इथून असं ही तटबंदी होती, तिथून असं जायला येत होतं, पण आता ही
नाही तटबंदीत पहिले लोक इथनं जर बाहेर आपण आलो ना, हे बघा इथे ही दरवाजा असण्याची जा ठिकाण आहे. मग इथे दरवाजा असेल त्यावेळेला, आणि इथून हा सेकंड दरवाजा, दुसरा दरवाजा दिसतो आपल्याला.
बंद आहे.
ते समोरचा डॅम कुठला आहे तो?
आरबोडी म्हणून गाव आहे, त्याचा डॅम आहे.
हां, ते समोरचं आरबवाडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणचा डॅम आहे. समोरच्या डोंगरावरती पूर्ण पवनचक्की आहेत आणि त्या महाद्वारातनं पुढे जर आलं तर समोर या ठिकाणी आहे चुन्याचा घाणा.
बैल लावून ओढला जायचा पहिला. ते चाक नाही ना बैल.
खाली आपण एक दोन आणि समोर समोरच्या ते देवड्या एक घाणा, तिथनं वरती समोर तिथे येतो. तिथून पुढे जर आलं तर या ठिकाणी हे बांधकामाचे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. अशा प्रकारे आपण किल्ल्याच्या टॉपला येऊन पोचतोय. आता ही इथं पाहणार आहोत ही समोर जी खिंड आहे, सकाळच्या खिंडीमधनं वरती आलो ती खिंड आहे. ते समोरचं टोक दिसतंय, त्याच्या पलीकडे खिंड आहे, त्या खिंडीमधनं वरती आलोय. समोर इथे टोकाकडनं आपण अलीकडे जर आलो ना तर या ठिकाणी हे समोर सगळे जे आहेत बांधकामाचे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. इथून जायचं वरती आपल्याला टॉपला. तर चंदन वंदन, जशी पुराणिक कथांमध्ये जुळ्या भावांच्या गोष्टी असतात त्याप्रमाणे आपल्याला बरेचसे किल्ले अशा जुळ्या भावांच्या कथेप्रमाणे दिसतात की जे एका खिंडीने एकामेकाला जोडलेले असतात. हा चंदन वंदन किल्ला सातारा डोंगर रांग, सातारा डोंगर रांगेमध्ये येतो. पश्चिम बाजूला जर पाहिलं तर वैराटगड आहे, पांडवगड आहे आणि पूर्व बाजूला जर गेलं पाहिला तर कल्याणगड आहे. त्या वाटेने थोडंसं पुढं जर आलं ना तर उजव्या बाजूस हे पाण्याचं तळं, खोलवर बांधलेलं तळं आहे. समोर त्याची भिंत आहे ती. पावसाळा जरी असेल तरी देखील थोडंसं पाणी आटलेलं आहे याचं. किल्ल्याच किल्ल्याच्या बांधकामाविषयी किंवा किल्ला कधी बांधला याचा जर इतिहासामध्ये मागोवा मागोवा जर घ्यायचं म्हटलं तर साधारण दुसरा शिलाहार राजा याच्या काळात याच्या काळात हा किल्ला बांधलेला आहे. महाराजांच्या काळामधला उल्लेख जर पाहायचं म्हटलं तर सोळाशे एकोणसाठ साली हा किल्ला अजिंक्यतारा किंवा जे सातारा प्रांतामधील जे किल्ले आहेत ते किल्ले घेताना हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील झाला. तर त्या हा ह्याच मार्गाने पुढे चालत आलं की हा हा समोरचा पायरी मार्ग आपल्या नजरेस पडतो. पुढे एक गेट आहे. आता हे गेटपर्यंत जर आलं ना तर दोन्ही बाजूचे बुरुज हे सध्या शिल्लक नाही आहेत, पडझड झाली आहे. मात्र इथे दरवाजा असेल हिच्या पाऊल खुणा त्या आपल्याला दिसतात. त्याच्या आतमध्ये हा मोठी स्पेस लागते आणि या स्पेसमध्ये हे पुढे दिसते हे राजवाड्याचे अवशेष असतील. या साईडला देखील बांधकामाचे बरेचसे अवशेष असेल. म्हणजे या किल्ल्यावरची जी सगळ्यात मोठे जे बांधकामाचा अवशेष आहे ते इथे पाहायला भेटतात आपल्याला. सोळाशे पंच्याऐंशीमध्ये अनामुल्ला खान याने या चंदन वंदन किल्ल्याच्या परिसरामध्ये मराठ्याच्या तुकडीवरती आक्रमण करून जवळजवळ पंचवीस घोडी, वीस एक बंदुका, एक नगारा, झेंडाकाठी ह्या हस्तगत केल्याची उल्लेख देखील आढळतो. त्याच्यानंतर जवळजवळ म्हणजे सोळाशे एकोणनव्वदपर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर सतराशे सातमध्ये हा किल्ला पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आल्या आल्याचा उल्लेख देखील आढळतो. किल्ला छान आहे आणि वातावरण देखील तेवढंच छान आहे. आणि आता आपण आहोत या ठिकाणी, ज्या ठिकाणी हे जे किल्ल्याचं मोठं बांधकाम आहे, किल्ल्यावरचं जे मोठं बांधकाम आहे ते आढळतं. आणि या समोरील बाजूस पाहताय, हे समोर एक बांधकाम दिसतंय. सदरेवजा जागेपासून जर पुढे जर आलं, ही जी वास्तू लागते, पाहूया या वास्तूमध्ये काय येते. अरे पाहिलं, ही वास्तू आत्ता देखील चांगल्या स्थितीत आहे. अंधार आहे मात्र आतमध्ये. ही एक रूम आहे, म्हणजे हे धान्य कोठार किंवा दारुगोळा कोठार असू शकतं. एक रूम आहे, याच्या बाजूस सेम तसलीच रूम आहे. आणि तिसरी ही देखील सेम त्याच प्रकारची रूम आहे.
ते कोठार पाहून जर पुढे जर आलं तर या ठिकाणी शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये शंकराची पिंड आहे. वरती त्याला छत मात्र आता पत्रे लावून केलेले आहे. अशा प्रकारे आपण किल्ल्याच्या टॉपला येऊन पोहोचलोय. आता समोर ही किल्ल्यावरची मोकळ जनावरं आहेत. तुम्ही किल्ल्यावर येणार जर असाल तर जपून या हातामध्ये काठी ठेवा. समोर ते झेंडा दिसतोय, तिथे शंकराचं मंदिर आहे, ते धान्य कोठार आहे. त्याच्या पलीकडे सदर आहे, त्याच्या पलीकडून आपण वरती आलो. तर वरती ती समोर झेंडा काठी, तिथून जर खाली आलं तर ह्या साईडला जी व्हाईट बिल्डिंग दिसते तिथं सध्या मोकळं आहे, त्याच्यामध्ये गुरं आहेत फक्त. हा इथे एक चौथरा दिसतोय की कुणाची समाधी असू शकते या ठिकाणी. हां, या समोरच्या रस्त्याने जर आपण पुढे आलो तो तो चौथरा पाहिला आपण, तो पाहून तर इथं आल्यावर ह्या पायऱ्या लागतात आणि पायऱ्यांच्या समोर आहे हे पीरबाबाचं ठाणं आणि त्याच्या बाजूला तर पीरबाबाचं आहे की काय पण असू शकतं. जागा मात्र भरपूर मोठी आहे. या साईडला देखील बांधकामाचे अवशेष पाहायला भेटतात आपल्याला. या समोरच्या पायऱ्यांनी उतरून जर आलं, हजरत सुर्ख अब्दाल, वाटतं हे नंतरच्या काळामध्ये तिथं फिट केलेलं असावं, मात्र त्याला लॉक आहे, बंद केलेलं आहे. हे या पद्धतीचं या ठिकाणी आहे. आणि त्याच्या समोरच्या बाजूस जो किल्ल्यावरचा तलाव आहे मोठा, तो समोर ती त्या ठिकाणी हा इथे बांधीव तलाव समोर त्याला कमान आहे.
भरपूर मोठा असा हा तलाव. किल्ल्याचा टोप तो त्या धारेने जर खाली समोर पाहता आलं ना, इथे इथे आहे किल्ल्याचा दिंडी दरवाजा, त्याला चोर दरवाजा असं म्हणतात, तो त्या ठिकाणी.
इथनं सावकाश हो.
अरे बापरे,
तिथं वाकूनच यावं लागतं.
हा
तो पाण्याची बाटली पडली.
पडली का तिथनं खालना कसं बरं झालं
होतं ना वरती काढायचं.
ना, म्हटलं ऐक नाही. मित्रांनो, आपण ज्या दिंडी दरवाजा आलोय, हा समोरचा पॅच दिसतोय तो चढ उतरून खाली आलोय. इथे बा, हे खाली जोशी आहेत आणि मते आहेत. इकडे यायचं असेल तर व्यवस्थित या, प्रॉपर अशी रस्ता नाही आहे. प्रत्येक पाऊल जपून जपून टाकत टाकत या. आणि इथे जर आलं तर समोर इथे एक चुन्याचा घाणा दिसतो आपल्याला, पाहिलं, हा इथे हा चुन्याचा घाणा आहे. तो समोरील चुन्याचा घाणा पाहून जर आलो ना पुढे तर इथे हे ठिकाण काय आहे कुणास ठाऊक. हं मला वाटतं बुरुंजाला होल आहे नाही ठीक असं, मात्र गवत वाढल्यामुळे आतमध्ये काही ते दिसत नाही आणि बंद झालेलं आहे ते होल. आणि पुढे बुरुंजावरती आलं तर या बाजूसून येणारी जी पाऊल वाटे ही समोर ही दिसते, ह्या पाऊल वाटेने आलं तर आपण येऊन पोहोचतोय इथे आहे आहे तो समोर दिंडी दरवाजावरती. ह्या किल्ल्याचं बांधकाम म्हणजे ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी किल्ल्याला बुरुज बांधण्यात आले आणि किल्ला हा बेजोड करण्यात आला आहे. आणि अशाप्रमाणे आपण येऊन पोचतो हे हा किल्ल्याचा दिंडी दरवाजा, लोक याला चोर दरवाजा देखील असं म्हणतात. या बाजूला ही ही देवडी आहे, खाली जाऊन पाहूया. हा रस्ता वापरात नसल्यामुळे इकडल्या पावलवाटा अशा बुजलेल्या आहेत.
इथं जर आलं ना तर इथून पुढे आपल्याला जे दिसतंय ते किल्ल्याचं दिंडी दरवाजाचं महाद्वार. तर मित्रांनो, जो आपण दिंडी दरवाजा पाहण्यासाठी एक पंधरा वीस मिनिटाची उतरण करून आलो आहे, त्याच्या खाली जर आलं तर समोरचं धार दिसते ही ही समोरच्या धारेने एक दुसरी पाऊल वर वरती येत आहे. आणि ती वरती आल्यानंतर हे बघा, हा समोर दिसतोय हा आहे दिंडी दरवाजा. आता याच्या दोन्ही साईडचे बुरुज बऱ्यापैकी शाबूत आहेत आणि आता इथून तू पाहिलं तर दरवाजा दिसत नाही. हे समोरचं बांधकाम असेल ते बांधकाम इथपर्यंत असेल, त्याच्यामुळे दरवाजा काय समोर दिसत नाही. तर पुढे जाऊन पाहूया दरवाजाचं. जर आलं तर हे बांधकाम आता सध्या पडलेलं आहे, परंतु हे समोरचे दोन बुरुज हे छोटे आणि हा दरवाजा आणि त्याच्यामध्ये असणारी ही देवडी. आणि इथून वर जाण्यासाठी पायरी मार्ग आहे, त्याच्यावरती एक दरवाजा मात्र तो पडलेला आहे आणि त्याच्या बाजूलाच एक देवडी आहे. मित्रांनो, जवळजवळ आपला आता किल्ला पाहून पूर्ण झाला आहे वंदन, त्याच्यामुळे आता आपण चंदन किल्ल्याकडे निघालो. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया पुढे चंदन किल्ल्याकडे. आपण जरा व वर न जाता दिंडी दरवाजापासून जर खालनं खालनं किल्ल्याला जर राऊंड मारत मारत जर आलो इथपर्यंत तर आपल्याला हे पाहिलं समोर एक बुरुज दिसतोय, हा एक इथे एक आहे, आपण बुरुजावरतीच उभे, इथे एक आहे, समोर तिथे, म्हणजे ज्या ठिकाणी भक्कम अशी जागा नसेल किंवा वरती येण्यासाठी सोपी वाट असेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी बुरुज बांधण्यात आलेत. आणि समोर दिसतोय किल्ल्याचा तो महाद्वार. तर मित्रांनो, सकाळी आपण ज्या खिंडीमध्ये त्या खिंडीमध्ये आलो होतो आणि वंदन किल्ल्याकडे गेले होतो, त्या खिंडीमध्ये पुन्हा आलो आहे. समोर आता चंदन किल्ला आहे, जायचं आता चंदन किल्ल्यावरती. समोर आपण खालून वरती जर आलं, इथं आल्यावरती बुरुजांचं बांधकाम आपल्याला पहिल्यांदाच पाहायला भेटतं. हा छोटासा पायरी मार्ग आहे, या पायरी मार्गाने जायचं आहे आपल्याला. इथनं असं जायचं वरती. समोर जे पहिलं बांधकाम जे लागतं तिथपासून जर वरती जर ऊन भरपूर झाले तर इथे समोर दिसतं ह्या किल्ल्याचं महाद्वार आहे, परंतु एका साईडनी पूर्ण ढासळलेलं आहे. एक साईडची देवडी देखील अर्धवट आहे आणि त्याच्या समोरून आपल्याला जायचं आहे वरती.
आणि तिथपासून वरती आल्यानंतर जे शिवमंदिर लागतंय ते शिवमंदिर आहे. पुढं नंदी आहे आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे. चला दर्शन घेऊ आणि पुढील प्रवास चालू करू. शिवमंदिराच्या पाठीमागे पाहिलं ते एकावर एक रचलेले तीन दगड आहेत. या साईडला तीन दगड आहेत आणि या साईडला चार दगड आहेत. एवढे सुंदर दिसतात ते की कसे रचले गेले असतील कुणास ठाऊक. चला जाऊन तिथं पाहूया. खालून जे आपण खालून जे आपण ते दगड पाहिले होते रचलेले, हे दगड आहेत. जणू दोन्ही साईडला दोन बुरुंज आहेत, बुरुंजाप्रमाणे यांची रचना आहे. आणि इथून जर सरळ पाहिलं ना, ते खालचं जे शिवमंदिर आहे हे बरोबर सेंटरला आहे. हे समोरील बाजू ते दर्गा पिरोबाचं ठाणं, आणि त्याच्या पुढे आलं की इथं विहीर लागते. विहिरीमध्ये पाणी आहे परंतु पिण्याजोगं नाही आहे. आणि समोर असे दिसतात बांधकामांचे अवशेष. पुढे पाहूया तिथपर्यंत जाऊन काय ते. तर वि त्या विहिरीच्या जर पुढे आलं तर इथे किल्ल्यावरचे मला वाटतं जे बांधकाम आहे बऱ्यापैकी शाबूत त्याचं जोते आहे खालचं. समोर पायरी मार्ग आहे. या किल्ल्यावरची सदर असावी, भरपूर मोठी जागा आहे तशी. बाकी किल्ल्यावरती असं पाहण्यासारखं दुसरं असं काही एवढं नाही आहे. तिथली आता गंमत अशी झाली आहे की आपल्याजवळ जो पाणी हे संपलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता खाली गड उतरायला चालू करायचं आहे. व्हिडिओ आत्तापर्यंत जर पाहिला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब जर केलं नसेल सबस्क्राईब करा. चला भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.